Shri Swami Samarth. तर प्रकट दिनाच्या आधी हा संदेश ऐकून बघा, कुठे ना कुठेतरी तुम्हाला चमत्कार दिसेल. चमत्कार तुमच्यासोबत खूपच मोठा घडेल. कुठे ना कुठेतरी तुम्हाला या संदेशाच्या द्वारे तुम्हाला चमत्कार दिसेल. स्वामींनी आपल्या भक्तांसाठी खूपच मोठा संदेश पाठवला आहे, जो तुम्हाला 2 मिनिटं देऊन हा संदेश ऐकायचा आहे. तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि सबस्क्राईब करून पुढे जा. तुझ्या जीवनामध्ये आलेल्या सर्व काही अडचण्या आज स्वामी एका संदेशाद्वारे दूर करणार आहे. स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगत असतात का बाळा, तुला तुझ्या जीवनामध्ये पुण्य नाही करता आलं तरी चालेल, पण पाप मात्र करू नको. कारण पुण्य नाही केलं तरी चालेल, कारण की पाप मात्र करू नको, कारण की हिशोब तुझ्या पैशांचा नाही तर कर्मांचा होतो. म्हणून जीवनामध्ये कोणाला आनंद देता आला नाही तरी चालेल, पण कधीही कोणाला दुःख देऊ नको. स्वामी आपल्या भक्तांना हे कायम कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये सांगत असतात. त्यांचे जे भक्त आहे ते त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी या संदेशाद्वारे दूर होतील, पण हा संदेश तुम्ही 2 मिनिटं देऊन पूर्ण ऐका. तुमच्या जीवनातल्या अडचणी कमी नक्की होणार, पण तुम्ही हा संदेश ऐकला तेव्हाच. स्वामींनी तुमच्या सर्व प्रार्थना स्वीकारलेल्या आहेत. प्रतीक्षा करा ती फक्त तुमच्या वेळेची. एक दिवस असाही येईल का तुमची खराब वेळसुद्धा स्वामींच्या आशीर्वादाने चांगली होईल. पण त्या गोष्टीसाठी संयम हा खूप मोठा आहे. जीवनामध्ये हारत असलो तरी पुन्हा उठून प्रयत्न नक्की करा, कारण की शेवटचा केलेला प्रयत्न हे तुमचं एक तर आयुष्य बदलून टाकेन, नाही तर पूर्ण खेळ. म्हणून जीवनामध्ये प्रयत्न करायला कधीही घाबरू नका. आणि एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा, जीवनामध्ये कधीही कोणावर अवलंबून राहू नका, कारण की आपली लढाई ही आपल्याला शेवटपर्यंत स्वतःलाच लढावी लागते. स्वामी पण सांगतात, बाळा माझं नाव घे आणि तुझ्या जीवनातल्या सर्व अडचणी दूर होतील. पण मात्र प्रयत्न करत राहायचं. सक्सेस होणं हे आपल्या हातात नाही आहे, पण प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. एक दिवस तुझा नक्की येईल, ज्या दिवशी ते तू ज्या गोष्टीची अपेक्षा सोडलेली आहे ते सर्व काही खरं होईल. श्री swami samarth. स्वामी सांगतात, जीवनामधला शेवटचा प्रयत्न असा करा, एक तर खेळ बदलला पाहिजे, नाहीतर पूर्ण तुमचं आयुष्य. म्हणून सांगतो बाळांनो, प्रयत्न हा करत राहा, कारण की माणसांना फक्त तुम्ही केलेला टाइमपास दिसतो, पण तुम्ही केलेली मेहनत ही कधीही दिसत नाही. आणि कधीही कोणाला उत्तरं देत बसू नका. वेळ आली की डायरेक्ट यशाचं शस्त्र मैदानात घेऊन उतरा. श्री swami samarth. गुरुदेव दत्त. जीवनामध्ये एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा, तुमच्या खिशामध्ये लाखो पैशांचा खळखळाट असावा, तुमच्या खिशामध्ये लाखो पैशांचा खळखळाट असावा, पण त्या पैशांमागे कोणत्या गरिबाचा तळतळाट नसावा, त्या पैशांमागे कोणत्या गरिबाचा तळतळाट नसावा. ही गोष्ट जीवनामध्ये ज्यांनी शिकलेली आहे त्याला कोणीही यशाच्या मार्गापासून थांबवू शकत नाही. श्री swami samarth. स्वामी म्हणतात, बाळांनो, गोरगरिबांची दिसल्यावर मदत करा, कारण की त्यांच्या आशीर्वादा एवढा कोणताही आशीर्वाद नसतो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. रडायचं कारण तर लोकांचं सगळेच जण बनतात, पण तुम्ही दुसऱ्यांच्या हसायचं कारण बना. दुसऱ्यांचं चेहऱ्यावर आपल्यामुळं हसू येणं हे सुद्धा खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे. श्री swami samarth. गुरुदेव दत्त.